आज तीन दिवस सुट्टी आहे, आता लय माझी येईन. मला येऊन देता का? अरे मा मलाच बी वाटतं मा पप्पाचं, मा पप्पाला बॅक कर, मलाच लपून लपून जावं लागतं. दादी दुसरले दादा दादा हो दादा.
काय रे?
आता तीन दिवस सुट्टी आहे.
तीन दिवस सुट्टी आहे?
हा.
मग आता
जायचं की सप्त्याला?
तुला काही येडमीड लागलं काय रे? अरे त्या दिवशी किती डोकं खाल्लं तो बापाने माझं. तुला एक दिवस दर्शनाला ध्वजारोहणच्या दिवशी, आता सप्त्याला तीन दिवस सुट्ट्या मानल्यावर तो बाप माझ्या घरी भांडायला येईन ना. हा
सांगतो मी.
हा कोण आहे?
इथलचाच आहे.
हे थल्लाच आहे.
हा.
काय म्हणतो?
तो म्हणतो मला बी येऊ सप्त्याला.
सगळ्या गावातले छोटे छोटे पोरं गोळा करून चाल घेऊन, म्हणजे माझ्या घरी भांडायला आले पाहिजे. यायचं आहे का तुला?
हो.
कुठं?
सप्त्याला.
सप्त्याला यायचं आहे?
हो.
बर. श्री संत योगीराज गंगागिरीजी महाराज यांचं एकशे सत्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह, पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आम्ही चाललोय. मित्रांनो, तुम्ही तुमचे स्वयंसेवक जमा करा आणि त्या ठिकाणी घेऊन या, कारण की त्या ठिकाणी स्वयंसेवकांची गरज आहे, महिला भगिनींची गरज आहे. आपल्याला जास्तीत जास्त सेवेची संधी भेटणार आहे. रामकृष्ण हरी. ठिकाण पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. काय करायचं मग, निघायचं?
हा.
कुठं?
सप्त्याला. सप्त्याला.
पप्पाला विचारलं का?
हो.
विचारलं? असेच जायचं डायरेक्ट? असंच जायचं?
हा.
चला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.